नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फ्रेंच फ्राईज करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी असे लांब व मोठे घेतलेले आहेत. इथे 4 बटाटे घेतलेले आहेत. हे आता मी कुकरमध्ये घालून घेत आहे. कुकरमध्ये घालून आपण याला 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. 3 शिट्ट्या इथे मी घेत आहे. याला फ्रेंच फ्राईज किंवा फिंगर चिप्स असंही म्हणतात. आता हे बटाटे आपले शिजलेले आहेत. याला थंड करून घेऊया. याची साले काढून घ्यायची आहेत. इथे मी सर्व बटाट्याची साले काढून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हे अगदी पातळ असे कट करून घ्यायचे आहेत. इथे मी बारीक त्याचे काप, उभे काप करून घेत आहे. त्यानंतर थंड पाण्यामध्ये याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण हे फिंगर चिप्स तळून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. इथे मी कॉर्नफ्लॉवर घातलेलं नाही आहे. आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करूनही हे तळू शकता, परंतु कॉर्नफ्लॉवर न घालताही हे छान असे कुरकुरीत तळून तयार होतात. याला मोठ्या गॅसवरती आपण तळून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे. आता असे हे लाल ब्राऊन झालेले आहेत. आपण काढून घेऊया. पहा, हे असे काढून झाल्यानंतर परत एकदा आपण फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की फिंगर चिप्स आपले जास्त कुरकुरीत होतात. पहा, इथे मी डबल त्याला तळून घेतलेलं आहे. छान असे ब्राऊन कलर आलेला आहे, कुरकुरीत झालेले आहेत. अगदी कॉर्नफ्लॉवर न घालताही आपण हे कुरकुरीत असे तळून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपले फ्राईज तयार झालेले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये हे फिंगर चिप्स काढून घेणार आहोत.
गरम असतानाच यामध्ये आपण थोडंसं तिखट व मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा तिखट घालत आहे. आपल्या आवडीनुसार आपण मसाला घालून घेऊ शकतो यामध्ये. इथे थोडंसं मीठ घालत आहे चवीला. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपण आता मिक्स करून सॉसबरोबर खाऊ शकता. छान असे आपले हे फिंगर चिप्स तयार झालेले आहेत.